मंडळी, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल की प्रत्येक प्रॉडक्ट आणि सिंगल सिंगल मी असं तुम्हाला प्रत्येक सेक्शन दाखवत असते. त्याच्यामध्ये तुम्ही साड्यांचे वेगवेगळे प्रकार बघितले असतील, कुर्त्यांचे वेगवेगळे प्रकार बघितले असतील, पण आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप म्हणजे की माहितीपूर्ण असणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये काय माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच लक्षात येणार आहे. मंडळी, welcome back, पुन्हा एकदा स्वागत आहे ajmera fashion मध्ये. म्हणजे काय असतं ना, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत असते की प्रत्येक काउंटरमध्ये साड्या असतात, सूट असतात, लेहंगे वगैरे या टाईपने तुम्हाला प्रत्येक प्रॉडक्ट मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवले. पण आजचं जे कलेक्शन आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला 4-5 प्रॉडक्ट दिसणार आहेत, म्हणजे की कुर्ती असेल, सूट असेल, नाईटी, बॉटम, लेहंगा असे छान छान तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कलेक्शन दिसणार आहे. तुम्ही या साईडला बघू शकता, हे पूर्ण सेक्शन असणार आहे कुर्तीचं. तर कुर्ती तुम्हाला फक्त आणि फक्त 79 रुपीज पासून स्टार्टिंग होणार आहे. असं तुम्हाला सॅम्पल्स आपल्या दुकानात लावून ठेवायचे, म्हणजे की कस्टमर आल्यानंतर कस्टमरच्या लक्षात येतं की तुमच्या दुकानात कुठल्या टाईपचे जे कुर्तीचे कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. तर 79 रुपीज पासून स्टार्टिंग असणार आहे. तर तुम्हाला त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आणि वेगवेगळे डिझाईन्स मिळत असतात. तुम्ही इथे बघू शकता कस्टमर लाईव्ह चालू आहे, तर तुम्ही लाईव्ह सुद्धा इथे येऊन पर्चेसिंग करू शकता. आणि माझं पर्सनली मत आहे, तुम्ही नक्कीच एकदा इथे या आणि व्हिजिट करून सर्व कलेक्शन घेऊन जा. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल आणि तुम्हाला माहिती नाही नेमकं व्यवसायासाठी काय काय भांडवल लागतं किंवा काय काय म्हणजे काय काय गोष्टी लागतील, तर या गोष्टींचं सुद्धा या ठिकाणी तुम्हाला माहिती दिली जाते. जसं तुम्ही कस्टमर बघितलं तर तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला शंका येते की प्रॉपर आपलं महाराष्ट्रीयन जी व्यक्ती आहे ती मिळेल का? नक्कीच तुम्हाला महाराष्ट्रीयन आपली या ठिकाणची व्यक्ती तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे की लँग्वेज प्रमाणे सेल्स पर्सन. दुसरा काउंटर असणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला ड्रेस मटेरियलचं या ठिकाणी कलेक्शन मिळून जाणार आहे. ड्रेस मटेरियलचे स्टार्टिंग असणार आहे, म्हणजे की हे पूर्ण जे काउंटर आहे त्याची स्टार्टिंग प्राइस असणार आहे 78 रुपयापासून तुम्हाला मिळणार आहे. मग क्वालिटी जशी असणार आहे त्या पद्धतीने तुम्हाला रेंज आणि क्वालिटी इथे मिळून जाणार आहे. तुम्ही बघू शकता डमीवर खूप सुंदरसे या ठिकाणी जे आहे ना वेअर केलेले ड्रेस मटेरियल तुम्हाला या ठिकाणात मिळून जाणार आहे. बल्क वाईज घ्यायचं असं कुठलंही कलेक्शन घेताना तुम्ही, तेव्हा तुम्हाला बल्क वाईज सर्व कलेक्शन घ्यावे लागतात. जसं तुम्ही हे सूट मध्ये कलेक्शन बघत आहात, अगदी सुंदर तुम्हाला स्टोन वर्क, सिरोस्की वर्कचं तुम्हाला या ठिकाणी काम मिळून जाणार आहे. जर तुम्हाला डमीला असे वेअर करून जर ठेवले ना तर तुमचं इम्प्रेशन इथून स्टार्ट होत असतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर असे सिंगल पीस कुठलंच नाही मिळत, असं बल्क वाईज तुम्हाला घ्यावं लागतं. तुम्ही बघू शकता, तुम्ही घरी बसल्या सुद्धा व्हिडिओ कॉलने सर्व कलेक्शन मागू शकता, म्हणजे की तुमच्या एरियात जे चालत असेल ते. दुसरं काउंटर आपण बघितलं, अजून आपण एक काउंटर बघायला जाणार आहोत. तिथे तुम्हाला मिळणार आहे की नाईटीचं कलेक्शन आणि बॉटमचं कलेक्शन. जर तुम्ही कुर्ती कलेक्शन ठेवलं असेल त्याच्यासोबत सोबत तुम्हाला थोडंसं बॉटम वेअरचं पण कलेक्शन ठेवणं खूप महत्वाचं आहे.
बरेच लोक काय करतात, कुर्त्या ठेवतात, पण कुर्त्यांसोबत सिंगल कुर्ती न विकता जर तुम्ही बॉटमचं पण थोडंफार कलेक्शन ठेवलं तर येणारा जे कस्टमर आहे तुमच्याकडून जर डिमांड करत असेल आम्हाला बॉटम वेअर हवंय तर तुम्ही बॉटम वेअरचे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन मिळून जातात. फक्त आणि फक्त 63 रुपयापासून तुम्हाला बॉटम वेअरचं कलेक्शन मिळणार आहे. पॅन्ट आहे, जेगिस आहे, लेगिस आहे, अँकल लेंथ आहे, चुडीदार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न सुद्धा या ठिकाणी मिळतात. जसं तुम्हाला एक्झाम्पल दाखवते, या ठिकाणी जे बॉटमचे वेगवेगळे पॅटर्न्स आहे असे तुम्हाला सुद्धा डमीला वेअर करून ठेवायचे आहे. अजून एक आपण कलेक्शन बघणार आहोत ते म्हणजे की नाईटीचं कलेक्शन. या ठिकाणी तुम्हाला नाईटीज नाही तर त्याच्यासोबत सोबत जे आहे ना नाईट सूट सुद्धा मिळणार आहे. म्हणजे की ज्या महिला असतात तर महिलांसोबत सोबत आपल्या मुली असतात त्यांना जर असे नाईट सूट हवे असतील, बघू शकता शॉर्ट्स पॅन्ट आणि अगदी सुंदरसं टी शर्ट पॅटर्न मध्ये तुम्हाला नाईट सूटचं कलेक्शन मिळणार आहे. आणि नाईटीचं तुम्ही कलेक्शन या ठिकाणी बघा, म्हणजे की चक्क एकदम शॉक लागण्यासारखं आहे. या ठिकाणी तुम्हाला लो पासून हाय रेंज पर्यंत कलेक्शन मिळतात आणि नाईटीची स्टार्टिंग असणार आहे फक्त आणि फक्त 72 रुपये. अगदी हो, 72 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग प्राइस मध्ये नाईटीचं कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. तुम्ही सुद्धा प्रत्येक कलेक्शन असे डमीला वेअर करा, कारण की दुकानात असो किंवा घरात असो आपलं इम्प्रेशन स्टार्टिंगलाच होत असतं. म्हणून तुमच्या लवकर लक्षात येईल की जे आपण डिस्प्लेला करत असतो ना तेव्हा कस्टमरचं जास्त अट्रॅक्शन आपल्याला दिसतं, कारण कस्टमर म्हणतं की नाही खूप सुंदर आहे तर आम्ही हे कलेक्शन घेऊ शकतो. अजून तुम्हाला मी कलेक्शन दाखवते जे जास्त मोस्टली आपण म्हणतो ना रेंटने बिझनेस करायचा आहे. बऱ्याच लोकांना कसं असतं की रेंटने बिझनेस करतात तेव्हा त्यांचा फायदा जास्तीत जास्त होत असतो. तसंच तुम्ही लेहंग्याचं कलेक्शन ठेवलं तर लेहंग्याचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी 680 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. आणि जर तुम्ही ब्रायडल घ्यायला गेले तर तुम्हाला 1200 रुपयापासून स्टार्टिंग मिळणार आहे. तुम्ही बघू शकता डायरेक्टली माझ्या खांद्यापर्यंत तुम्हाला या ठिकाणी असे लेहंग्याचे कलेक्शन भरगच्च या ठिकाणी मिळून जातात. तुम्ही कस्टमर सुद्धा बघू शकता या ठिकाणी कस्टमरांचा म्हणजे रश कायम स्वरूपी असतो, म्हणजे असं नाहीये की कुठलंच काउंटर तुम्हाला असं फ्री मिळणार नाही. म्हणून तुम्ही सुद्धा येऊ शकता अजमेरा फॅशनला आणि एक व्यवसाय आपला स्टार्ट करू शकता. अजून तुम्हाला सुंदर आणि छान कलेक्शन दाखवते. तुम्ही बघू शकता इथे जे सॅम्पल्स लावलेलं आहे ना मंडळी, खूपच सुंदर. आणि लेहंग्याचं इम्प्रेशन इथूनच स्टार्ट होत असतं की जे तुम्ही डमीला वेअर करताना प्रॉपर म्हणजे की दोन दुपट्ट्याचे जर तुम्हाला कॉन्सेप्ट हवे असतील तर तुम्ही दोन दुपट्ट्याचे सुद्धा या ठिकाणातून कॉन्सेप्ट घेऊन जाऊ शकता आणि रेंटली बिझनेस तुम्ही आपला स्टार्ट करू शकता. या ठिकाणी तुम्हाला ब्रायडल मध्ये, स्रायडल मध्ये किंवा पार्टीवेअर कलेक्शन हवे असेल तरी तुम्ही इथून परचेसिंग करून घेऊन जाऊ शकता. बघा इथून तुम्हाला A to Z लेहंग्याचे कलेक्शन ही कलेक्शन मिळत असतात. म्हणून तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल लेहंग्याचा, बॉटम वेअरचा, नाईटीचा किंवा अदरवाईज तुम्हाला दुसरं कलेक्शन हवं असेल तरी तुम्ही इथून परचेसिंग करून घेऊन जाऊ शकता स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये. पण तुम्हाला अजमेरा फॅशन सोबत जुडावं लागणार आहे. मग व्हिडिओ आवडला ना नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.